हे आऊट कोटी आहे. आऊटकी होती पहिली, निमकी, पावकी, सवाकी पूर्वी होती, आता नाही. आता नेमकी कळत नाही सवा. आता कॅल्क्युलेटर घेतलं का मग करता सगळं ते नेमकी. आता पाडे पण नाही. आणि याच्यावर इंटरव्ह्यू होते, मग ते जातं तिथं, त्याला कळत नाही. ते कॅल्क्युलेटर असलं तरी हिशोब चालतो, आहे की नाही? आणि त्यातले त्यात वायफाय बंद पडावं, रेंज कमी पडावी, संपलं, कामच झालं बँकेत. आता बंद झालं म्हणते ते, आता तुम्ही नंतर या थोड्या वेळात. हे खोळंबलं का काम, आहे की नाही? सगळं यंत्री झालं, शरीर यंत्रावर चालायला लागलं आता सगळं. आता रोबोट येतील, माणसाचं काही काम राहिलं नाही, ठीक आहे. आजची परिस्थिती, मनुष्याच्या अंगावर किती रोम आणि किती हे छिद्र आहेत? आऊट कोटी. हा, नेमकी, पावकी, सवाकी, अडीचकी, आहे की नाही? दीडकी, पाऊनकी होतं का नाही? आऊटकी, एक आऊट म्हणजे किती? 3.5. मग आऊट कोटी छिद्रे, 3.5 कोटी छिद्र आणि 3.5 कोटी रोम आहेत शरीरावरती. मग या शरीरावरती जे रोम आणि रंध्र आहेत, त्याच्यामध्ये जे प्राण आहेत ते नाग आहे, कृंकल आहे, जे दत्त आहे, असे पाच पंचप्राण जे काही आहेत, हे पंचप्राण उपप्राण ते शिल्लक राहतात मेल्यानंतर सुद्धा, बरं का. मेल्यानंतर सुद्धा केस वाढतात माणसाची, तसं जर ठेवलं ना तर केस वाढतात बघ. ती क्रिया चालू असते त्याच्यामध्ये, शरीरामध्ये. सर्पदंशाने मेल्यानंतर सुद्धा 8 दिवसांनी माणूस जिवंत केलेला आहे, अशी काही उदाहरणं आहेत. सर्पदंशाने मेल्या, विष उतरवला आणि नंतर माणूस जिवंत झाला, पुन्हा त्याच्यात पंचप्राण आले. या क्रिया चालू असतात. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये पुरण्याची पद्धत नाही, टवकी फुटेपर्यंत तिथं थांबावं लागतो, जाळण्याची पद्धती आहे. ते एकदा ती टवकी फुटली की मग समजायचं गेला, सगळे संपले, प्राण गेले. आहे की नाही? मग ते फिरवायचं कशासाठी? मडकं फिरवावं लागतं, आहे की नाही? त्या मिशने ते बाहेर येतात प्राण बाकीचे राहिलेले.
मग भगवंत शंकर काय सांगतात पार्वतीला, अगं ज्यावेळेस मनुष्य मरतो ना त्यावेळेस हे पंचप्राण त्याच्या शरीरात शिल्लकच राहतात. आणि मेल्यानंतर काय म्हणतो आपण? राम बोलो भाई, राम बोलो भाई, राम बोलो भाई, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. मेल्यावर म्हणतो की नाही? मग राम नाम सत्य आहे, सत्य आहे, हे सगळं त्याच्या शरीरावर बिंबलं जातं आणि ते शरीरामध्ये प्रवेश करतं. त्याच्या अग्नीत त्याला समर्पित केलं जातं, अग्नीमध्ये त्याचं भस्म होतं आणि एक विशिष्ट रामनामाचं रसायन तयार होतं त्याच्यामध्ये. आणि ते रामनामाचं रसायन असलेली एवढे लोक रामनाम म्हणतात ना, मग एवढ्या लोक म्हटल्यानंतर त्या शरीरावरती त्याचा प्रभाव होतो, ते एक रसायन तयार होतं आणि ते मी या भस्म अंगाला लावतो माझ्या, राम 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 राम. शिव म्हणतात. शिवपुराणामध्ये आलेली कथा आहे. म्हणून रामनामाला सगळ्यात श्रेष्ठता आहे. मग मंत्र म्हणू नका का म्हणणारे कोण आहेत असे? हे अघोरी विद्याची लोक जे आहेत ना, त्याला अघोरी विद्याच म्हणतात. हे चिटके चाटके करायचे, हे करायचं. म्हणून वारकरी पंथामध्ये हो असे चमत्कार करणाऱ्या लोकांना जागा नाही. हो, वारकरी पंथात हे नाहीच आहे, सगळं भगवंतावरती भरोसा आहे, पांडुरंगावरती. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे.